नमस्कार, आज मी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या भन्नाट अशा काही टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला कमी खर्चामध्ये घर चालवता येईल, फ्रीमध्ये अगदी घर ऑर्गनाईज होईल, भरपूर पैशांची बचत तर होणारच आहे, दररोजच्या अवघड किचकट कामामध्ये देखील मदत होईल. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि युजफुल होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. इथे आपली पहिली टीप आहे, आपल्याकडे डांबर गोळी ही आपण ठेवतोच घरामध्ये, कपाटात किंवा बाथरूम टॉयलेटमध्ये ठेवण्यासाठी, दुर्गंधी घालवण्यासाठी. पण डांबर गोळीचा आज आपण खूप असा वेगळा महत्त्वाचा एक उपयोग बघणार आहोत, यामुळे तुम्हाला तुमच्या घरातील सर्वात मोठी समस्या घालवता येईल. तर डांबर गोळी बघा आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एखादं भांडं न वापरता पेपर किंवा तुम्ही पॉलिथिन वापरा, जेणेकरून त्याचा वास इतर भांड्याला लागत नाही. तर आता पेपरमध्ये मी याला असं बारीक करून घेतलेलं आहे आणि डांबर गोळी घेतल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे कापूर. कापूर घ्या किंवा मीठ घ्या, दोन्हीपैकी एक गोष्ट घ्या. आणि आपल्याला मीठ जर घेतलं थोडं जास्त घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचं आहे. मी कापूर वापरलेला आहे, बारीक पावडर करून ठेवलेला, तर तो कापूर यामध्ये टाकून आता मी छान याला असं व्यवस्थित मिक्स करणार आहे. हे पावडर तुम्ही एकदाच बनवून जरी ठेवलं ना तरी चालतं. जसं बाहेरगावी कुठे जात असाल किंवा रात्री झोपण्या अगोदर सिंक वॉश बेसिंग जे आहेत ना तर ते आपण स्वच्छ तर ठेवतो, पण त्यामध्ये आपण जर हे पावडर टाकलं ना तर आपल्या घरामध्ये या पाईपमधून अजिबात कॉक्रोच येत नाहीत किंवा इतर गोम किंवा इतर कीटक आपल्या घरामध्ये येत नाहीत. खास करून वातावरणाच्या बदलामुळे हे कीटक घरामध्ये येतात. तर हा उपाय एकदा करून बघा. फक्त थोडंसं पावडर टाकायचं, मी ते जास्त टाकलंय, थोडं थोडंसं जरी गावाला जाण्या अगोदर किंवा रात्री झोपण्या अगोदर टाकलं ना तुमच्या घरामध्ये कधीच कॉक्रोच होणार नाहीत. ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा बऱ्याच वेळा घरामध्ये असं फर्निचर असतं किंवा काही अशा वस्तू असतात ज्यामध्ये खाली खूप कमी स्पेस असतो आणि खाली हा थोडा स्पेस का होईना पण यामध्ये काही ना काही कचरा जातो. पण याला स्वच्छ कसं करायचं असा आपल्याला प्रश्न पडतो, कारण की कपडाही जाणार नाही आणि झाडू तर अजिबातच या ठिकाणी जाणार नाही, कारण की एकही माझं बोट जात नाही, एवढा छोटा स्पेस आहे. त्यासाठी बघा मी हा उपाय शोधलेला आहे ज्यामुळे माझे काम खूप सोपं झालेलं आहे. एक कागद घ्यायचा, जाड कागद जसं पत्रिकेचा किंवा इतर पुठ्ठ्याचा असतो तो, आणि तो यामध्ये असा टाकायचा आणि बाहेर ओढायचा. यामधील कचरा असा पूर्णपणे बाहेर निघतो आणि काही वस्तू जर पडल्या असतील तर त्या देखील निघतात. इथे बांगडी मला माहितही नव्हतं याखाली पडली आहे आणि अशी बांगडी निघालेली आहे. अगदी 15-20 दिवसानंतर मी अशी स्वच्छता करते. लांब कागद घेतला तर लांबपर्यंत जाऊन पूर्ण कचरा बाहेर निघून येतो आणि बघू शकता लाईव्ह रिझल्ट तुमच्या समोर आहे. किती जास्त यामध्ये काही जाळे पडले होते किंवा केस गेले होते, कारण छोटा स्पेस आहे, बारीकच वस्तू जाणार, तर त्या कशा बाहेर निघत आहेत. आणि मला तर वाटलंही नव्हतं की अगदी 15-20 दिवसातच एवढा कचरा झाला असेल, पण बघू शकता किती जास्त घाण कचरा निघत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे छोट्या जागेमधील स्वच्छता करण्यासाठी एखादा जाड कागद किंवा इतर एखादी जाड वस्तूचा वापर करू शकता. मी थोडंसं लांब कागद घेऊन आतमध्येपर्यंत टाकते आणि बराच भाग स्वच्छ होतो आणि दुसऱ्या साईडने पण हेच करते बेडच्या, म्हणजे दोन्ही साईडने त्या पूर्ण बेडखालची स्वच्छता होऊन जाते. आणि आता बघू शकता किती जास्त हा कचरा झाला होता आणि आता शेवटी एकदा घालून बघितलं तर अजिबात कचरा निघत नाही, म्हणजे पूर्णपणे स्वच्छ झालेला आहे. तुम्हाला पण ही ट्रिक आवडली असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण की सर्वांना यामुळे मदत होईल. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल.
यानंतरची आपली टीप आहे बघा, आपल्याकडे अशा प्रकारचे जे किचन प्लॅटफॉर्म असतात, किचन ओटा, ते काळे असतात आणि काही दिवसानंतर सततच्या वापरामुळे हे पांढरे पडतात, जे दिसायला अजिबात चांगलं दिसत नाही आणि पूर्ण त्याची शायनिंग निघून जाते, स्मूथनेस निघून जाते. आणि तसंच काही माझ्याही किचन ओट्यावरती झालं होतं, पण काही सेकंदातच आपण ह्याला पहिल्यासारखं काळं कुट्ट करू शकतो. तर यासाठी मी ते टिश्यू पेपर घेतला, त्यावरती खोबरेल तेल 2 थेंब फक्त टाकलेले आहेत. तर तुम्ही इथे एखादा कागद घ्या किंवा एखादा कॉटनचा कपडा जरी घेतला तरी तुमचं काम होईल, टिश्यू पेपर नसेल तर. आणि फक्त 2 थेंबामध्ये बघा किती जास्त आपण याचा रिझल्ट बघू शकतो आणि त्यासोबत भरपूर जागा कव्हर होते. आता मी एवढ्याच जागेमध्ये हे 2 थेंब असे तुम्हाला लावून दाखवले तेलाचे. आणि असं नाही की आता हे तेल आहे म्हणून असं चमकत आहे, तेल निघालं की पूर्ण पांढरा पडेल, अजिबात नाही. हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. पुसून आपण हे कसं पहिल्यासारखा आपला जे अगदी नवीनसारखा किचन प्लॅटफॉर्म होऊ शकतो काळा कुट्ट, ते बघा अशा प्रकारे मी याला व्यवस्थित 2 थेंबामध्ये चोळून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता यामधील फरक, बाजूचा भाग आणि जिथे जिथे आपण याला व्यवस्थित चोळून घेतला आहे तो भाग किती जास्त फरक दिसत आहे. आणि यावरती आता जसं की आपण जास्त तेल वापरलंच नाही, 2 थेंब वापरले होते तर तेल राहण्याचं काही कारणच नाही. आणि आता आपण एका कपड्याने देखील पुसून बघूयात की बघा अशा प्रकारे तुम्ही अगदी एक चमचाभर तेलामध्ये पूर्ण तुमचा किचन प्लॅटफॉर्म, किचन ओटा काळाकुट्ट करू शकता. यानंतरची आपली टीप जी आहे त्यासाठी देखील मी एका टिश्यू पेपरवरती एक थेंब तेलाचा टाकलेला आहे. आणि आपल्या घरातील बऱ्याच वेळा आपण बघतो की स्विच बोर्ड जे आहे ते लहान मुलं ना इकडे तिकडे काही हात लावून घाण करतात आणि दिसायला खूप जास्त घाण दिसतात, काळे कुट्ट होतात आणि याला काही पाण्याने आपण स्वच्छ करू शकत नाही. तर यासाठी काय करायचं, मेन स्विच बंद करायचं आणि पाण्याचा वापर न करता तेलाच्या एका थेंबाने हे डाग पूर्णपणे असे निघून जातात खूप कमी वेळेमध्ये. एकदा करून बघा, खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि आपली यानंतरची टीप आहे, इथे बघा अंगाची साबण मी घेतलेली आहे. अंगाच्या साबणेवरती आपल्याला जे खिळा आहे ना त्या खिळ्याच्या मदतीने एक छिद्र पाडायचं आहे. आणि बघा काय होतं, इथे मी अंगाची साबण वापरत आहे कारण की माझ्याकडे अंगाच्या साबणेचे तुकडे नाहीत. तुमच्याकडे जर काही शिल्लक राहिलेले शेवटचे अंगाच्या साबणेचे तुकडे असतील तर तुम्ही ते वापरा आणि त्यावरती अशा प्रकारे एखाद्या खिळ्याच्या मदतीने बोळ पाडून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला दोरा घ्यायचा आहे. 2-4 पदर मी दोरा असा करून घेतलेला आहे आणि तुटू नये म्हणून 2-3 पदर घेतला, जाड असेल तर एकच जरी दोरा वापरला तरी चालेल. आणि त्या जे साबणाचे तुकडे आहेत किंवा अशी साबण आहे छोटी तर त्यामध्ये आपल्याला हा दोरा असा घालून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता खूप छान आपण याला असा दोरा लावलेला आहे. आता तुम्ही म्हणाल याचा फायदा काय, तर याचा फायदा खूप जास्त आहे. आता बघा बऱ्याच ठिकाणी अजूनही हँडवॉश वापरला जात नाही, हात धुण्यासाठी साबणाचा वापर केला जातो किंवा राहिलेल्या साबणाचे तुकडे रियूज करण्यासाठी आपण हात धुण्यासाठी वापरतो. तर त्यासाठी काय करायचं, आता ही साबण जर आपण याला असा दोरा बांधला नसता आणि हात अशा प्रकारे धुवून साईडला कुठे ठेवली असती ना तर ती बघा अशा प्रकारे पडते, कारण की गुळगुळीत झालेली असते, पाण्याने ओली झालेली असते. सारखं सारखं असं साबण पडल्यामुळे किंवा पाण्यात राहिल्यामुळे खूप जास्त खराब होते आणि लवकरच ती संपते. तर त्यामुळे काय करायचं, वॉश बेसिनच्या बाजूला, बाथरूमच्या आजूबाजूला अशा प्रकारे आपण खिळा असतोच तर याला अडकून ठेवू शकतो. इथे मी अंगाची साबण अशी ठेवलेली आहे, तुम्ही कपड्याची साबण देखील घेऊ शकता, ज्यामुळे ती भरपूर दिवस चालेल आणि लवकर संपणार नाही. त्यासोबतच साबणाचे तुकडे जरी अशा प्रकारे वापरले तरी साबणाचा छान रियूज होतो. तुकडे फेकून दिले की भरपूर नुकसान होतं आणि साठवले तर अशा प्रकारे तुम्ही भरपूर दिवस अगदी महिनाभर याला वापरू शकता. यानंतरची आपली टीप आहे बघा, बऱ्याच वेळा काय होतं, भिंतीवरती आपण खिळा मारतो आणि खिळा जो आहे ना तो आपण व्यवस्थित मारतो पण ती जागा लूज होते आणि खिळा जे आहे यामध्ये फिट होत नाही, अशा प्रकारे हलायला लागतो. बऱ्याच वेळा हा प्रॉब्लेम होतो, मला तर खूप जास्त हा प्रॉब्लेम होत होता. तर त्यासाठी त्यावरती एक सोल्युशन मी शोधलेलं आहे. तर इथे बघा आपल्याला साबणाच्या जे तुकडा आहे ना तो घ्यायचा आहे. म्हणजे इथे अंगाची, कपड्याची अशी कोणती भांड्याची साबण तुम्ही घेऊ शकता. वाळलेली साबण घ्यायची कोरडी आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि ते जे तुकडे आहेत ना ते बघा आता जसं आपण छिद्र पाडलं होतं जिथे आपण खिळा मारत होतो त्या छिद्रामध्ये ही साबण आपल्याला घालायची आहे. काही अशा प्रकारे अगदी ठाचून आतमध्ये भरायची, जसं ते छिद्र मोठं आहे ना तर पूर्ण त्यामध्ये ही साबण जे छोटे छोटे तुकडे आहेत ते पूर्णपणे आपल्याला दाबून टाकायचे आहेत. आता यानंतर काय करायचं, यावरती खिळा बघा कसा टाईट बसतो, अजिबात तुम्हाला प्रॉब्लेम येत नाही. अगदी कितीही मोठं त्याचं छिद्र झालेलं असेल तरी खूप छान टाईट यावरती खिळा बसतो. एकदा करून बघा, ही आहे साबणाची कमाल आणि अजिबात यानंतर खिळा लूज होणार नाही. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.